वक्तशीरपणाचं आज पुन्हा दर्शन घडलं. वेळेत आलं मात्र कोणीच नव्हतं अशी खंत त्यांनी बोलून दाखवली. वक्तशीरपणावरून अजितदादांनी खडसावलं, तर अजित पवारांमधल्या शिक्षकांना आज पुन्हा अधिकाऱ्यांचा क्लास घेतलेला पाहायला मिळाला. मुंबईत राज्य शिक्षक पुरस्कार सोहळ्यातील अनेक क्षण अजित पवारांमुळे खुमासदार झाले. तेव्हा या कार्यक्रमामध्ये अजित पवारांच्या हजरजबाबीपणाचं देखील दर्शन कसं घडलं आपण पाहूया.
प्रयोगशील विद्यार्थीप्रिय शिक्षकांचा सन्मान आपण करतोय. मी आपल्या सर्वांच्या वतीनं या पुरस्कार प्राप्त विद्यार्थ्यांचं काय झालंय, प्रकल्पग्रस्त, धरणग्रस्त, आता एवढा पाऊस पडलाय त्याच्यामुळं त्या पाण्यात अडकलेले आमचे ग्रस्त, त्याच्यावर जरा शब्द आला, परंतु किती बारकाईनं लक्ष आहे शिक्षकांचं ते मी बघितलं. सकाळी 6ला वेळ दिली, 6 ते 7 आमची meeting झाली, अतिशय व्यवस्थित meeting झाली, सगळे फ्रेश होते आणि सगळेजण कुणी जांभया देत नव्हतं, कुणी काही करत नव्हतं, कारण उठून आंघोळी करून आले होते. आणि दुसरा कार्यक्रम आम्ही metro चा 7 वाजता केला. सांगायचं तात्पर्य, आपण जशा सवयी लावू तशा सवयी लागू शकतात. आणि माझं असं म्हणणं आहे की किमान शिक्षणाच्या कार्यक्रमाला तरी सगळ्यांनी वेळेत यावं अशी आमची विनंती आहे. विनंती, मी आग्रह करणार नाही, पण विनंती करण्याचा मला अधिकार आहे. तसा फार शिस्तीचा आहे. आज पण कार्यक्रम होता, मी बरोबर 11:30च्या आधीच 5 मिनिटं आलो. मला वेळेला फार महत्त्व द्यायला आवडतं आणि मी कुठेही गेलो तरी मी वेळेला महत्त्व देतो. फक्त मी जर असेल तर मग मला काही अडचण येत नाही, पण आमच्यापेक्षा वरिष्ठ जर येणार असतील तर आम्ही किती वेळेत जाऊन उपयोग नसतो, कारण त्यांची वाट बघत बसावी लागते. त्याच्यामुळं आम्ही वेळेत आलो.